नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. अकोला या बाजार समितीमध्ये व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पस्तीसशे रुपये, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे रुपये quintal. Amravati fruit and vegetable market कांदा लाल या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंचवीसशे, जास्तीत जास्त पाच हजार आणि सर्वसाधारण सदोतीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बारामती या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त बेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण बत्तीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी अकराशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त एक्केचाळीसशे एक, सर्वसाधारण सदोतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त अडतीसशे, सर्वसाधारण पंचवीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवळा व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त अडतीसशे पासष्ट, सर्वसाधारण छत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी तेराशे पन्नास, जास्तीत जास्त अडतीसशे पन्नास, सर्वसाधारण चौतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त पाच हजार, सर्वसाधारण चार हजार सहासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी तेराशे, जास्तीत जास्त त्रेचाळीसशे, सर्वसाधारण पस्तीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कल्याण या ठिकाणी नंबर एक कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी अडतीसशे, जास्तीत जास्त चार हजार, सर्वसाधारण एकोणचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती कामठी व्हरायटी लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे, सर्वसाधारण चार हजार रुपये क्विंटल. कराड या ठिकाणचं व व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे, सर्वसाधारण पंचेचाळीसशे रुपये क्विंटल. कोल्हापूर व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे, सर्वसाधारण तीन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी अठ्ठावीसशे अकरा, जास्तीत जास्त चार हजार एकावन्न, सर्वसाधारण सदोतीसशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार, सर्वसाधारण अडतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त एकोणचाळीसशे, सर्वसाधारण छत्तीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लोणंद व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त बेचाळीसशे दहा, सर्वसाधारण पस्तीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा व्हरायटी ओ व्हरायटी लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे, सर्वसाधारण एकेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी बाराशे तीस, जास्तीत जास्त सदोतीसशे नव्वद, सर्वसाधारण पस्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर व्हरायटी या ठिकाणचा पांढरा कांदा आहे, बाजारभाव भेटला कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे, सर्वसाधारण बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. नाशिक व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त चार हजार पन्नास, सर्वसाधारण छत्तीसशे रुपये क्विंटल. नेवासा घोडेगाव व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त त्रेचाळीसशे, सर्वसाधारण बत्तीसशे रुपये क्विंटल.
पिंपळगाव व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त त्रेचाळीसशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण सदोतीसशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी पंचवीसशे, जास्तीत जास्त चार हजार, सर्वसाधारण सदोतीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे व्हरायटी लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी बत्तीसशे, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे, सर्वसाधारण अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी व्हरायटी लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे, सर्वसाधारण चार हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी व्हरायटी लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त अडतीसशे, सर्वसाधारण एकोण एकोणतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंचवीसशे, जास्तीत जास्त चौवेचाळीसशे, सर्वसाधारण चौतीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त त्रेचाळीसशे, सर्वसाधारण छत्तीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती साक्री या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी अठराशे, जास्तीत जास्त सदोतीसशे पन्नास, सर्वसाधारण पस्तीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आलेले आहे. चुकून जर तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव राहिले असतील तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. कमेंटमध्ये तुम्हाला ते बाजारभाव सांगितले जातील. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.